AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
पवित्र रमजान महिन्यात खर्डी गावातील वॉर्ड क्रमांक 3 मधील मुस्लिम मोहल्ल्यात दूषित पाणीपुरवठ्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. काही महिन्यांपासून सोनाई सीताई माता मंदिराजवळील भागात नळाद्वारे गटारीचे पाणी येत असल्यामुळे रहिवाशांना गंभीर आरोग्य धोक्याचा सामना करावा लागत आहे. स्थानिक नागरिकांनी अनेकदा ग्रामपंचायतीकडे तक्रार केली, मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे. पिण्याच्या पाण्यात जंतू आणि घाण सापडत असल्याने अनेक कुटुंबे आजारी पडण्याची भीती व्यक्त करत आहेत. नागरिकांच्या या समस्येची दखल घेत महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे खर्डी शहर अध्यक्ष शगीर शेख यांनी तातडीने ग्रामपंचायतीला पत्र पाठवून लवकरात लवकर शुद्ध पाणी पुरवठा करण्याची मागणी केली आहे. अन्यथा मनसे स्टाईलने आंदोलन छेडले जाईल, असा इशाराही त्यांनी दिला आहे. खर्डी ग्रामपंचायतीने या गंभीर समस्येकडे लक्ष द्यावे आणि रमजान महिन्यात तरी नागरिकांना शुद्ध पाणीपुरवठा मिळावा, अशी स्थानिक रहिवाशांची मागणी आहे.
2 महिन्यापासून, 3 महिन्यापासून.
बोलायचं का? नमस्कार.
5 महिन्यापासून पाणी.
वॉर्ड क्रमांक 3 मध्ये आम्ही राहतो.
ए, चुप बसा.
वॉर्ड क्रमांक 3 मध्ये आम्ही राहतो. आमच्या इथे पूर्ण एरियाला पाणी गटारीचं येतं. 5-6 महिने झाले. इथे ग्रामपंचायत आमच्या इथे काही एक लक्ष देत नाही. आम्ही हे दरवेळेस पाणी येतं, दरवेळेस बाटल्या भरून भरून नेतो आणि दाखवतो आणि सांगतो पण आम्ही की आमच्याकडे जरासं लक्ष द्या, आमच्या गटारीतल्या पाईपांची सुधारणा करा, पण काही आमची दखल कोणी घेत नाही. हे पाणी बघा, पाणी किती घाण आहे. बाजूला व्हा काका, बाजूला व्हा. बघा हे पाणी किती घाण आलंय. हे असं पाणी प्यायचं का आम्ही? दरवेळेस आम्हाला आजार पण येतात ह्या पाण्यामुळे. आमचे पोट जुलाब होत, पोट दुखतात, जुलाब होतात, उलट्या होतात, अनेक आम्हाला रोग सुरू झाले त्याच्यामुळे आणि
वांटी जुलाबा चालू आहे. ताप ताप आहे, ताप, वांटी, सर्दी, जुकाम.
पाणी रेग्युलर येत नाही, हप्त्यातून दोनदा एकदा येतं फक्त.
त्याच्यावर पण काही सोल्युशन काढत नाही.
नळपट्टी भरू शकणार नाही आम्ही.
यावेळेस आम्ही इतके वैतागलेलो आहे की आता आम्ही नळपट्टी पण भरणार नाही.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.